इंडिया आघाडीची बैठक व्हावी यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून उद्धव ठाकरे आग्रही होते. अखेर गुरुवारी दिल्लीत राहुल गांधींच्या निवासस्थानी इंडिया आघाडीची बैठक झाली. यावेळी इंडिया आघाडीतल्या प्रमुख पक्षांचे नेते उपस्थित होते. या बैठकीत राहुल गांधींनी मतदार याद्यांमधील घोळ आणि निवडणूक आयोगासंदर्भातील प्रेझेंटेशन दिलं. इंडिया आघाडीतल्या नेत्यांनी हे प्रेझेंटेशन समोर बसून पाहिलं. त्याचे फोटोही सोशल मीडियावर आले. त्यातल्या एका फोटोची चांगलीच चर्चा झाली. त्या फोटोत उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत हे नेते मागच्या सहा नंबरच्या रांगेत बसल्याचं दिसून आलं. यावरून आता राजकारण चांगलंच पेटलंय. उद्धव ठाकरेंनी शेवटच्या रांगेत बसून महाराष्ट्राचा अपमान करून घेतला. दिल्लीत जाऊन उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राची लाज घालवली अशी आक्रमक टीका भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेकडून उद्धव ठाकरेंवर करण्यात आली आहे. इंडिया आघाडीतल्या प्रमुख पक्षाचे पक्षप्रमुख इंडिया आघाडीच्या बैठकीत शेवटच्या रांगेत बसल्यामुळं उद्धव ठाकरे चांगलेच टार्गेट झालेत. तर ठाकरे गटाकडून विरोधकांच्या ह्या टीकांना उत्तर दिलं जात आहे. पण ठाकरेंनी शेवटच्या रांगेत बसून अपमान केल्याचं नरेटिव्ह विरोधकांकडून प्रभावीपणे मांडलं जात आहे. त्यामुळं हे नरेटिव्ह उद्धव ठाकरेंना बॅकफूटला नेऊ शकतं अशी चर्चा आता व्हायला लागली आहे. या नरेटिव्हमुळं उद्धव ठाकरेंचं नुकसान कसं होऊ शकतं, ठाकरेंच्या अडचणी कशा वाढू शकतात, समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी उद्धव ठाकरेंवर होणारी टीका काय आहे ते बघूया. उद्धव ठाकरे इंडिया आघाडीच्या बैठकीत शेवटच्या रांगेत बसल्यावरून शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी त्यांच्यावर जोरदार आगपकड केली. काय तुमची ही किंमत उद्धव ठाकरे, शिवरायांचा वारसा सांगताना रे काँग्रेसच्या मीटिंगमध्ये जाऊन शेवटच्या रांगेत बसलात. बाळासाहेबांनी आम्हाला आत्मसन्मान, स्वाभिमान शिकवला. अपमानाविरुद्ध पेटून उठायचा शिवरायांनी आणि बाळासाहेबांनी धडा दिला. तुम्ही यातलं काहीच घेतलं नाही का रे, असा सवाल म्हस्केंनी केला. काँग्रेसनं तुमची काय अवस्था करून ठेवली आदित्य ठाकरे, तुमच्यापेक्षा एक एक खासदारवाले पक्ष बरे, त्यांना सुद्धा पुढच्या रांगेत बसवलं. महाराष्ट्राची दिल्लीत जाऊन तुम्ही पार लाज घालवलीत. थोडा जरी स्वाभिमान आत्मसन्मान शिल्लक असेल तर जरा तरी पेटून उबाठा, अशी खोचक टीका नरेश म्हस्केंनी केली. तर भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी ट्विट करत उद्धव ठाकरे भाजपसोबत होते तेव्हा त्यांचा किती सन्मान होता. देशातले भाजपचे अनेक महत्त्वाचे नेते मातोश्रीवर जाऊन सन्मान करत होते. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीवेळी अमित शहा मातोश्रीवर आले होते. महाविकास आघाडीत आल्यापासून राहुल गांधी, सोनिया गांधी कुणी मातोश्रीवर गेले? उत्तर नाही. बाळासाहेब ठाकरे यांचा काँग्रेसनं हिंदू हृदय सम्राट असा उल्लेख केला का? तर उत्तर नाही. आता दरवर्षी उद्धव ठाकरेच दिल्लीत राहुल आणि सोनिया गांधींना भेटायला जातात. हिंदुत्व सोडलं, विचारधारा सोडली, त्यातून मान गेला, सन्मान गेला, हातात पडलं काय तर बैठकीत अपमानाची शेवटची रांग, अशी टीका केशव उपाध्ये यांनी केली. या टीकांवर ठाकरेंचे खासदार संजय राऊत यांनी प्रत्युत्तर दिलं.
मागे बसल्याची टीका करणारे लोक फालतू आहेत. समोर स्क्रीनवर काही प्रेझेंटेशन होत होतं, उद्धवजींना पुढं बसवलं होतं, पण त्यांचं म्हणणं पडलं की स्क्रीनच्या समोर बसून पाहताना त्रास होतो किंवा नीट दिसत नाही, त्यामुळं आम्ही सगळे पाठीमागं गेलो. हे भाजपचे I T सेलवाले फालतू लोक आहेत, त्यांना समजायला हवं. उद्धव ठाकरेंचे अजूनही फोटो आहेत, ते तुम्ही पाहिले नाहीत का? उद्धव ठाकरे, रश्मी वहिनी, आदित्य ठाकरे यांना राहुल गांधी, सोनिया गांधी आणि प्रियंका गांधींनी त्यांचं नवीन घर दाखवलं असं संजय राऊत यांनी सांगितलं. पण इंडिया आघाडीच्या बैठकीत ठाकरेंचं शेवटच्या रांगेत बसणं त्यांना डॅमेज करू शकतं असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे इंडिया आघाडीतलं ठाकरेंचं महत्त्व कमी होण्याचं नरेटिव्ह. राज्यात महाविकास आघाडीचा प्रयोग झाला तेव्हा त्या सरकारचे उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते, त्यामुळे साहजिकच उद्धव ठाकरे राज्याच्या सत्तेच्या केंद्रस्थानी आले होते. मग शिवसेनेत फूट पडली, उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. पण तेव्हा सुद्धा उद्धव ठाकरेंच्या पाठीशी एक सहानुभूतीचा फॅक्टर उभा होता, त्यामुळं महाविकास आघाडीत उद्धव ठाकरेंना पूर्णपणे साईडलाईन करणं शक्य झालं नाही. त्यात लोकसभा निवडणुकीत भाजपला रोखण्यासाठी विरोधकांनी बनवलेल्या इंडिया आघाडीत उद्धव ठाकरेंची शिवसेना एक भक्कम स्थानावर होती. लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला महाविकास आघाडीत सर्वाधिक एकवीस जागा मिळाल्या. त्यामुळं इंडिया आघाडीचा भाग असलेल्या मविआत उद्धव ठाकरेंची शिवसेनाच मोठा भाऊ होता. पण लोकसभेत काँग्रेसनं आपली ताकद दाखवल्यावर विधानसभेला उद्धव ठाकरे बॅकफुटला पडत गेल्याचं चित्र निर्माण झालं. मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावरून काँग्रेस आणि ठाकरे गटात रस्सीखेचही रंगली. तसंच विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपात पहिल्यांदाच ठाकरेंच्या शिवसेनेला शंभरपेक्षा कमी जागा मिळाल्या. त्यामुळं महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीत ठाकरेंचा असलेला दबदबा कमी झाल्याची चर्चा झाली. आता गेल्या काही काळापासून स्वतः उद्धव ठाकरे इंडिया आघाडीची बैठक घेण्यासाठी सतत आग्रही होते. त्यांनी जाहीरपणे तसं बोलूनही दाखवलं होतं. त्यामुळं दिल्लीत झालेल्या इंडिया आघाडीच्या बैठकीला उद्धव ठाकरेंचा आग्रहच कारणीभूत असल्याच्या चर्चा झाल्या. पण याच बैठकीत उद्धव ठाकरेंना सहाव्या रांगेत बसवण्यात आल्यामुळं इंडिया आघाडीतलं उद्धव ठाकरेंचं महत्त्व कमी झालंय का असे सवाल साहजिकच विचारले जात आहेत. याचा परिणाम पक्षाच्या केडरवर सुद्धा होऊ शकतो. त्यामुळंच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर ही गोष्ट उद्धव ठाकरेंना बॅकफुटला घेऊन जाऊ शकते. शेवटच्या रांगेत बसल्यामुळं उद्धव ठाकरेंना होणारं पुढचं डॅमेज म्हणजे मानापमानाचं नरेटिव्ह. भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी यावरून उद्धव ठाकरेंवर टीका करताना भाजपसोबत असताना ठाकरेंना मोठा मान मिळत होता. भाजपचे देशातले महत्त्वाचे नेते मातोश्रीवर यायचे, अमित शहा स्वतः मातोश्रीवर आले होते, पण आता काँग्रेससोबत गेल्यामुळं त्यांचा मान आणि सन्मान गेला असं उपाध्याय यांनी म्हटलं. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की भाजपकडून आता एक वेगळं नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातोय. ज्यावेळी शिवसेनेत फूट पडून एकनाथ शिंदे वेगळे झाले होते तेव्हा भाजपनं सत्तेसाठी उद्धव ठाकरेंचा विश्वासघात केला, बाळासाहेबांची शिवसेना फोडली असे आरोप भाजपवर करण्यात आले होते. त्यामुळे भाजप विरोधात पक्ष फोडाफोडीचं नरेटिव्ह सेट झालं.
पण इंडिया आघाडीच्या बैठकीत सहाव्या रांगेत स्थान मिळाल्यामुळं भाजपनं आता यावरून उद्धव ठाकरेंनाच घेरायला सुरुवात केली आहे. उद्धव ठाकरे भाजपसोबत होते तेव्हा त्यांना एक मान मिळत होता. भाजपच्या केंद्रीय पातळीवरच्या वरिष्ठ नेत्यांनी बाळासाहेबांचे चिरंजीव म्हणून उद्धव ठाकरेंचा कायमच सन्मान केला. उद्धव ठाकरेंसाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या मनात आदराची भावना आहे. पण इंडिया आघाडीत उद्धव ठाकरेंना अपमानास्पद वागणूक मिळते. त्यांना सहाव्या रांगेत बसवणं हा फक्त उद्धव ठाकरेंचाच नाही तर बाळासाहेबांचा सुद्धा अपमान असल्याचं नरेटिव्ह भाजपकडून पुढे आणलं जाऊ शकतं. तसंच उद्धव ठाकरेंनी पक्षाची विचारधारा आणि हिंदुत्व सोडून काँग्रेसशी हातमिळवणी केली, पण त्यामुळं त्यांच्या पदरी अपमानास आल्याचा मुद्दा हायलाईट केला जाऊ शकतो, ज्यामुळं भाजपला आपल्यावरचे आरोप खोडणं जास्त सोयीचं आणि सोपं होऊ शकतं. शेवटच्या रांगेतल्या स्थानामुळं उद्धव ठाकरेंना होणारं पुढचं डॅमेज म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेला मिळालेलं आयतं कोलीत. शिंदेंची शिवसेना ही भाजपची मिंधी आहे. शिंदेंचा पक्ष दिल्लीतून त्यांचे मालक चालवतात. त्यांचे दिल्लीतले मालक जसं सांगतील तसंच काम शिंदे करतात. शिंदेंनी बाळासाहेबांचा पक्ष आणि चिन्ह चोरून गद्दारी केली असे आरोप ठाकरे गटाकडून शिंदेंवर सातत्यानं केले जातात. तर आपण बाळासाहेबांचे वैचारिक वारसदार असल्याचा प्रचार शिंदे आणि त्यांच्या नेत्यांकडून केला जातो. पण तरीही शिंदेंच्या वाढलेल्या दिल्ली वाऱ्या, महायुतीत त्यांना डावललं जाणं यावरून शिंदेंनी आपला पक्ष भाजपच्या दावणीला बांधल्याचाच मुद्दा ठाकरेंकडून उचलला जातो. पण आता उद्धव ठाकरेंचं शेवटच्या रांगेत बसणं हे शिंदे आणि त्यांच्या नेत्यांना आरोपांसाठी आयतं कोलीत असल्याचंच दिसून येतंय. खासदार नरेश म्हस्केंनी ठाकरेंवर टीका करताना बाळासाहेबांनी आम्हाला आत्मसन्मान आणि स्वाभिमान शिकवला, अपमानाविरुद्ध पेटून उठायचा शिवरायांनी आणि बाळासाहेबांनी धडा दिला, तुम्ही यातलं काहीच घेतलं नाही का, असा थेट सवाल केलाय. त्यामुळं ज्या बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेस विरोधात आयुष्यभर राजकारण केलं त्याच काँग्रेसच्या गांधी कुटुंबाकडून होणारा अपमान उद्धव ठाकरे मुकाट्यानं सहन करत असल्याचा प्रचार शिंदेंकडून केला जाऊ शकतो. एकनाथ शिंदे दिल्लीत जात असले तरी मोदी शहांकडून त्यांना सन्मानाची वागणूक मिळते. पण काँग्रेसनं ठाकरेंना शेवटच्या रांगेत बसवून उद्धव ठाकरेंचं त्यांच्या लेखी असलेलं महत्त्व दाखवून दिलंय. तरीही उद्धव ठाकरे आजही त्यांच्या सोबत आहेत असा प्रचार आगामी काळात शिंदेंकडून केला जाऊ शकतो, जी गोष्ट उद्धव ठाकरेंना बॅकफुटला नेणारी ठरू शकते. एकंदरीत याच सगळ्या कारणांमुळे इंडिया आघाडीच्या बैठकीत सहाव्या रांगेत बसणं उद्धव ठाकरेंच्या अडचणी वाढवणारं ठरू शकतं अशी चर्चा आता होताना दिसते. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.